काय
आपण ठेवा वैद्यनाथाच्या पिढीवर हात दोन मिनिटात तुम्हाला ऐंशी लाख.
अण्णा आमचं काय सांगा, आम्ही तर पैसे त्यांच्या हातात दिलेत.
आम्ही ठेवतो बाबा आमच्या इथे.
हा, मग आता ये आता जरांगे पाटलाकडे, शरद पवारकडे जाऊन का सांगा बरोबर.
आम्ही
आता यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांचं बघा. आता काय ते मारल्यामुळं का ते ते त्यांनी फोन उचलायला तयार नाहीत.
मशीन मग mobile switch off switch off.
हा.
आणि आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो, आम्ही आणलो.
काय म्हणायचे, मला काय म्हणायचं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणतात ना.
हा.
त्याला समोर तरी आणा, मी ऐंशी लाख रुपये देतो तुम्हाला, त्यांची माय कशी धावायची कशी घ्यायची
आम्ही आणलं होतं, तुम्ही मारलं.
अण्णा त्यांनी आता येणार नाहीत समोर, कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते दोन दिवस.
मग आता मग ह्याच्यात घेण्या देण्याचं आमचं कशाला खापर वाजवायला लावणार?
नाही अण्णा, आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे.
अहो विषय तसा नाही हो, पण हे जे होतंय ते तुम्हाला वाटत नाही का चुकीचं आहे?
नाही चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार आहे?
अहो,
एक घरची मराठी.
हं. त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू.
नाही, नाही, मी काय म्हणतो तुम्हाला,
हम्म.
त्यांना आणा समोर,
दादा त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता.
नाही, नाही, मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही आम्ही मेजरच दिले, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरच पैसे दिले त्यांनी.
आणि हे काय जा- म्हणजे पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही?
तुम्ही कबूल केले म्हणा दिले,
मला यांनी पैसे दिले हेच बोलले ना.
हा बरोबर आहे का ना?
हा, मग ह्याच्यात आमचा काय रोल आहे?
कबूल केलं ते म्हणा एकशे एक्केचाळीस मिळालं
नाही पण तुम्ही एकशे एक्केचाळीस दिलेत आधी आणि तुमच्या पीए ने लिस्ट दिलेली आहे.
अहो दादा, कोण पी आहे माझा?
कबूल केलं.
कांबळे.
कांबळे कांबळे
अण्णा
काय तो अहो दादा, काय
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय म्हणतात.
रोहित कांबळे.
अहो मी म्हणलं ना, ठीक आहे, तुम्हाला ऐंशी लाख रुपये देतो.
हा
अरे माझ्याकडे नाही, त्या मायगाड्याला चालू द्या मला, त्यांच्याकडून चेक बिक तरी घेऊ द्या.
पण अण्णा आज आपण आणलं त्यांना ते मारल्यामुळे गेले तर ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
मी का मी उशिरा त्याला धक्का पण लावत नाही.
आलो दोन मिनिट,
हा
हा.
लोकेशन टाका.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरं बरं
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघा बोलवून.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
तुम्हाला माहिती.
बोलू आम्ही दोन नाही नाही बोलू द्या,
द्या.
बोला.
बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
नाही नाही अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? ह्यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्याला घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती.
काय म्हणायचं दादा, आता ठीक आहे, मी मला मला त्यांच्याकडून काहीतरी घेऊ द्या, चेक बिक घेऊ द्या.
हां
ऐंशी लाख रुपये दादा कसे म्हणून सोडून द्यायचे सांगा.
बरोबर आहे. नाही का की आता काय विषय झाला माहिती आहे का?